सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये पिकनिकमधून येत असताना मधूचा भयानक अपघात होतो आणि मधू हे जग सोडून गेल्याचे आता राघव आणि सिंधू समोर आलेले असते. आणि जेव्हा हे सत्य राघव सिंधू रत्नपारख्यांना सांगतात तेव्हा काकूच्या काळजाचा ठोका चुकून राजश्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि आता त्यानंतर मधू हे जग सोडून गेल्याचे समजताच आता इकडे राजश्रीला विनूची खूप काळजी लागून आता राजश्री ही काकूला राघव आणि सिंधूचे लग्न लावण्यासाठी विनवण्या करते. आणि आता विनूसाठी आता राघव आणि सिंधूचे पुन्हा राजश्री लग्न लावणार आहे. तर आता राघव आणि सिंधू एकत्र येऊन राजश्री कसे राघव आणि सिंधूच्या लग्नाचा बार उडवते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता पिकनिकवरून येत असताना आता इकडे राघव आणि सिंधूचे प्रेम बघून मधूचा मात्र मोठा जळफळाट झालेला असतो. आणि आता इकडे ट्रॅव्हल ही जंगलातून भरधाव वेगाने येत असते आणि अचानक त्या ट्रॅव्हलचे टायर फुटून त्या ट्रॅव्हल दगडाला आदळते आणि दरीत कोसळते. तर आता त्या ट्रॅव्हलमधून राघव हा सिंधूला कसेबसे बाहेर काढतो, पण तरी मधू ही बसमध्ये ट्रॅव्हलमध्ये अटकलेली असते. आणि इकडे मधूसमोर फक्त राघव आणि सिंधूच्या प्रेमाचा नजारा दिसत असतो. तेव्हा आता राघव आणि सिंधू दोघेही सही सलामत बाहेर पडतात. तर आता सिंधू राघवला म्हणते की राघव, मधुताई मला वाटतंय ट्रॅव्हलमध्येच आल्यात, त्या काही बाहेर आलेल्या नाही आहेत. तेव्हा आता इकडे राघव हा मधूला आणण्यासाठी ट्रॅव्हलकडे जाऊ लागतो, पण ट्रॅव्हल ही दरीमध्ये अटकलेली असते. आणि आता राघव खिडकीतून मधूला बघतो, तर मधू ही आतमध्ये असताना राघव मधूला बाहेर येण्यासाठी सांगतो. पण आता इकडे मधूला राघव आणि सिंधूच्या प्रेमाने खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि मधू त्या क्षणी आता पुढे येऊ लागते आणि त्या क्षणी आता ट्रॅव्हल ही दरीत कोसळलेली असते आणि मधू ट्रॅव्हलबरोबर दरीत पडलेली असते. तर आता राघव मधू दरीत पडल्याचे बघून मोठा राघवला धक्का बसून राघव ते सर्व सिंधूला सांगतो. आणि आता राघव त्या दरीमध्ये आसपास सर्वत्र मधूचा शोध घेतो, पण मधू काही राघवला सापडत नसते. आणि जड अंतःकरणाने आता सिंधू विनू आणि सावीला घेऊन राघवसोबत पुन्हा रत्नपारख्यांच्या घरी येते. इकडे आता राघव आणि सिंधू आल्यानंतर काकू राघवला मधू कुठे आहे असे विचारते. तेव्हा आता लगेचच राघवला काय बोलावे आणि काय नाही समजत नसते आणि राघव सिंधूने मानाखाली घातलेल्या असतात. तेव्हा राघव सिंधूचे ते पडलेले चेहरे बघून राजश्री म्हणते की राघव, कुठे आहे मधू, मी तुला काय विचारते. तर आता जड अंतःकरणाने रडतच सिंधू म्हणते की मधू आपल्याला सोडून गेली. ती ऐकून काकूच्या काळजात धस्स होऊन आता राजश्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि आता राघव पिकनिकमधून येत असताना तो अपघात कसा घडला हे सर्व काकूला सांगतो. तेव्हा ती ऐकून काकूला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी आता काकू कोमात गेलेली असते. इकडे आता काही दिवस आता रत्नपारख्यांच्या घरांवर दुःखाचा डोंगर कोसळून सर्वांना काही करावे आणि काय नाही समजत नसते. तर आता विनू आणि सावीसाठी राघव आणि सिंधू एकत्र येण्याची गरज असल्याचे आता राजश्री ही रत्नाकरला बोलते आणि राजश्री म्हणते की आता आपल्याला काहीही करून विनूसाठी सिंधूला या घरी आणावंच लागेल आणि आता राघव आणि सिंधूचे आपल्याला पुन्हा लग्न करून द्यावे लागेल. असा राघव हा मधूसाठी आता किती वेळ जळत बसणार आहे. तर आता रत्नाकरला सुद्धा राजश्रीचे म्हणणे पटलेले असते आणि तेव्हा राजश्री रत्नाकर दोघेही काकूकडे येतात. तर राजश्री आता काकूला समजावत म्हणते की काकू, जे झालं ते झालं, नशिबाने आता आपल्या हातातून मधूला हिरावून नेलं, त्याला आपण काही करू शकत नाही, पण असे दुःख आपण किती दिवस करत बसणार. तर आता काकू ही मात्र स्तब्ध असते. राजश्री म्हणते की आता विनूसाठी आणि राघवच्या भविष्यासाठी आपल्याला काहीतरी पाऊल उचलावे लागणार. तर रागाने काकू आता राजश्रीकडे बघते. काकू म्हणते की तुझं काय म्हणणं आहे राजश्री, ते स्पष्ट बोल. तेव्हा आता राजश्री म्हणते की मला वाटतंय की वहिनी, आपण राघव आणि सिंधूचं पुन्हा लग्न करून सिंधूला या घरात आणावयास हवं, कारण आता विनूच्या भविष्याचा सुद्धा प्रश्न आहे आणि आता विनूसाठी आपल्याला हे पाऊल उचलावंच लागणार आहे. राणी जर असती तर आज विनू हा एकटा पडला नसता. विनूच्या तोंडाकडे बघा वहिनी तुम्ही. तर आता काकूला मोठा भयानक धक्का बसलेला असतो. काकूला काय बोलावे आणि काय नाही समजत नसते. तर आता इकडे राजश्री सिंधूकडे येते आणि सिंधूला हात जोडून म्हणते की सिंधू, माझं तुझ्याकडे एक मागणं आहे आणि आज राणी या घर सोडून गेल्यामुळे या घरावर दुःखाचा डोंगर पसरला आहे, विनूच्या डोक्यावरचे छत गेले आहे. तेव्हा आता मी तुला कळकळीची एक विनंती करते, माझं म्हणणं तू ऐकशील का सिंधू? तेव्हा सिंधू म्हणते की काय आई? तेव्हा राजश्री म्हणते की विनू आणि सावीसाठी आता तू या घरी यायला हवंस. तेव्हा मी तुला सांगते की तू पुन्हा राघवसोबत लग्न कर. विनूसाठी आणि सावीसाठी आणि राघवसाठी तुला हे पाऊल उचलावंच लागेल. आज सर्व एकटे पडले आहेत. तेव्हा आता सिंधूलासुद्धा काय बोलावे आणि काय नाही समजत नसते. तर आता इकडे विनूसुद्धा रडत असतो आणि सिंधूला मिठी मारतो. तेव्हा लगेचच विनू म्हणतो की डॉक्टर काकू, प्लीज तुम्ही या घरी राहायला या.
तर आता सिंधूला काय करावे नी काय नाही समजत नसते आणि अखेर राजश्री ही सिंधूला हात जोडते, तेव्हा सिंधू आता राघवसोबत लग्न करण्यासाठी तयार होते. तर आता रत्नाकरने सुद्धा सिंधूला मोठी विनवणी केलेली असते आणि आता विनू आणि सावीच्या भविष्यासाठी तर तसेच एकट्या पडलेल्या राघवसाठी राजश्रीने सिंधूला राघवसोबत लग्न करण्याची गळ घातलेली असते आणि आता राजश्रीचे म्हणणे सिंधूने मान्य केलेले असते. काकूला तर काय बोलावे आणि काय नाही समजतच नसते. तर आता राजश्री आणि रत्नाकर पुन्हा काकूला समजावतात. तर त्यानंतर आता सर्वजण आता सिंधूचे राघवसोबत लग्न लावण्यासाठी तयार झालेले असतात. तर आता इकडे राघवसुद्धा सिंधूला सांगतो की सिंधू, मधू आणि माझे अर्धवट लग्न झालेले होते आणि फक्त विनूच्या कस्टडीसाठी मी मधूसोबत लग्न केले होते. माझे फक्त तुझ्यावरच प्रेम आहे सिंधू, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि जर तू या घरात आली नाहीस तर विनू आणि माझं कसं होईल? तेव्हा प्लीज माझ्या प्रेमाचा तू स्वीकार कर आणि माझ्यासोबत तू लग्न कर सिंधू, कारण मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि मी फक्त पहिल्यापासून तुझ्यावर आणि तुझ्यावरच प्रेम केलं आहे. तेव्हा आता मधुलासुद्धा राघवचे म्हणणे पटलेले असते आणि आता इकडे सावी आणि विनूच्या भविष्यासाठी आता आपल्याला ही जबाबदारी उचलावीच लागेल असं आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. आणि अखेर सिंधू राघवला म्हणते की राघव, विनूसाठी आणि त्याच्या भविष्यासाठी मी पुन्हा तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. तर सर्वांना मोठा आनंद झालेला असतो आणि आता लगेचच राजश्री रत्नाकर हे राघव सिंधूच्या लग्नाच्या तयारीला लागलेले असतात. तर आता राजश्री ही राघव आणि सिंधूचे कसे लग्न लावते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.